नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येईल असा अंदाज वर्तवला जात असतानाच 23 नोव्हेंबर रोजी या निवडणुकीचा जो काही निकाल लागला तो अनेकांच्या तोंडचे पाणी पळवण्यासारखा होता. या निवडणुकीत महायुतीने 230 जागा तर महाविकास आघाडीने फक्त 46 जागा जिंकल्याने महाविकास आघाडीला आता विरोधी पक्षात बसणं सुद्धा अवघड झाल्याचं पाहायला मिळते. लोकसभा निवडणुकीत महायुतीला घाम फोडणारी महाविकास आघाडीचा विधानसभेला अंदाज चुकल्याने अनेक नेते मंडळीकडून पुन्हा एकदा EVM मशीनवर संशय व्यक्त करण्यात येतोय. मात्र असे असले तरी वारंवार वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आणि वेळोवेळी बदनाम होणारी EVM machine खरंच हॅक करता येते का? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अमोल फडतरे Bol Bindasच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. ही गोष्ट 1980ची, जेव्हा भारतात सर्वात पहिल्यांदा EVM machine अर्थात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा शोध लागला होता. MB Hanifa या व्यक्तीने या मशीनचा शोध लावून त्यावेळी electronically operated vote counting machine या नावाने मशीनची नोंदणी केली आणि त्यानंतर हनिफा यांनी एकात्मिक सर्किटचा वापर करून EVM machine design केलं आणि ते तामिळनाडूच्या 6 शहरांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सरकारी प्रदर्शनात जनतेसमोर ठेवलं. त्यानंतर निवडणूक आयोगाने याचा वापर करण्याचा विचार केला आणि 1982मध्ये पहिल्यांदा केरळमध्ये EVM मशीनचा वापर करून विधानसभा निवडणूक घेतली. मात्र त्या काळी EVM मशीनला मान्यता नसल्याने ही निवडणूक रद्द करून पुन्हा बॅलेट पेपरवर ही निवडणूक घेतली गेली. दरम्यानच्या काळात म्हणजेच 1989मध्ये भारतातील EVM मशीनचे उत्पादन भारतीय निवडणूक आयोगाने इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडच्या सहकार्याने सुरू केले आणि कायद्यात सुधारणा झाल्यानंतर पुन्हा 1998मध्ये मध्य प्रदेश, राजस्थान आणि दिल्लीच्या 25 विधानसभा मतदारसंघात EVM machine वापरून निवडणुका घेतल्या. त्यानंतर 2004च्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण देशभरात या मशीनचा वापर करून मतदान प्रक्रिया पार पडली. तेव्हापासून सुरू झालेली EVM मशीनद्वारे मतदान प्रक्रिया ही आजपर्यंत तशीच चालू आहे. निवडणूक प्रक्रिया अतिशय गतिमान आणि पारदर्शक करण्यासाठी तसेच मतदान केंद्रावरील बोगस मतदानाला आळा घालण्यासाठी ही यंत्रणा आणण्यात आली होती. मात्र असे असले तरी EVM machine hack होऊ शकते का, हा प्रश्न देखील चर्चेचा विषय बनलेला पाहायला मिळतोय. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर हा प्रश्न आता पुन्हा एकदा समोर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या निवडणुकीत महाविकास आघाडीला पराभवाची झळ बसल्याने महाविकास आघाडीतील अनेक नेते मंडळींनी EVMच्या यंत्रणेवर संशय व्यक्त केलाय.
यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी EVM मशीनवर संशय व्यक्त केला असून त्यांनी मतदानात फेरफार केल्याचा आरोप केलाय. तसेच EVM आपल्याला रशियाकडे घेऊन जाईल असेही म्हणायला ते विसरले नाहीत. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनीही EVM मशीनवर शंका व्यक्त केली असून ही शंका केवळ नेते मंडळीच्या मनातच नाही तर संपूर्ण जनतेच्या मनात असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे दहिसर विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार राजेश येरुणकर यांनी माझ्या घरात 4 मतं असताना मला 2च मतं कशी काय पडू शकतात असा मोठा आरोप केल्याने EVMच्या हॅकिंग सिस्टीमवर जनमानसातून प्रश्न उपस्थित केला जातोय. यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला आलेल्या अपयशामुळे संतप्त महाविकास आघाडीतील नेत्यांनी लवकरच EVM machine विरोधात मोठे आंदोलन उभे करून निवडणूक आयोगाला भारतीय निवडणूक प्रक्रिया ही पूर्वीसारखी बॅलेट पेपरवर घ्यायला लागणार असल्याचे सांगितले जाते. मात्र इथे प्रश्न उद्भवतो की भारत आधुनिकतेच्या दिशेने वाटचाल करत असताना बॅलेट पेपरवर निवडणूक लढवणं कितपत योग्य आहे आणि भारत सोडला तर इतर दुसऱ्या देशात अशा पद्धतीची बॅलेट पेपरवर निवडणूक लढवली जाते का? जगातील सर्वात शक्तिशाली देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमेरिकासारख्या देशातही आजही बॅलेट पेपरवरच निवडणूक लढवली जाते. याला कारण म्हणजे काही वर्षापूर्वी अमेरिका व इतर काही देशांनी स्वतः बनवलेल्या EVM मशीनमध्ये फॉल्ट आढळले होते. त्यामुळे सिस्टीम हॅक होण्याच्या भीतीने आणि निपक्षपाती सरकार स्थापन करण्यासाठी सोबतच लोकांच्या मनात आपल्या लोकशाहीबद्दल आदर निर्माण करण्यासाठी इथल्या सरकारने सर्वच निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याचा निर्णय घेतला आणि तो अंमलात देखील आणला. राहिला विषय भारतीय निवडणुकीचा, तर भारताची लोकसंख्या जगात दुसऱ्या क्रमांकाची आहे. त्यामुळे मतदान EVM मशीनने न घेता बॅलेट पेपरनं घेणं खूप खर्चिक व वेळखाऊ होईल. त्यामुळे सध्या तरी भारतात EVM मशीनशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही असं चित्र पाहायला मिळतंय. आता विषय येतो भारतीय EVM machine hack होते का? तर यावर विविध पातळीतून विविध मतमतांतरे समोर येतात. EVM ही एक निर्जीव यंत्रणा आहे. या यंत्रणेत ना कोणती फ्रिक्वेन्सी रिसिव्हर सिस्टीम असते ना कोणती डिकोडर सिस्टीम असते. त्यामुळे ही EVM machine यंत्रणा सुरक्षित असल्याचे वारंवार निवडणूक आयोगाकडून सांगण्यात येते. तसंच ही मशीन पूर्णपणे ऑफलाईन असल्यामुळे यामध्ये इंटरनेट, वायफाय किंवा ब्लूटूथ सारखी बाहेरून कनेक्ट करता येतील अशी कोणतीच सिस्टीम नसते. त्यामुळे ही मशीन बाहेरून हॅक करणं अशक्यच आहे.
या मशीनमध्ये एकदा प्रोग्रॅमिंग सिस्टीम फिक्स झाली की यातील हार्डवेअर सोबत कोणताही छेडछाड करता येत नाही. याचबरोबर निवडणूक संपताच EVM मशीनमधील बॅटरी काढून ती उमेदवाराच्या प्रतिनिधीसमोर पूर्णपणे सीलपॅक करून त्यावर प्रतिनिधींची सही घेतात. त्यामुळे इथंपर्यंत तरी कुठेही मशीन हॅक होण्याचा संबंध येत नाही. पुढे ही मशीन ज्या ठिकाणी ठेवण्यात येते त्या जागेला स्ट्रॉंग रूम म्हणतात. ही स्ट्रॉंग रूम CRPF जवानांच्या निगराणीखाली आणि 24 तास चालू असलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या नजरकैदेत ठेवण्यात येते. इथेही कुठे शंका उपस्थित होऊ नये यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाचे प्रतिनिधीसुद्धा या यंत्रणेवर काटेकोरपणे लक्ष ठेवून असतात. त्यामुळे EVM machine hack होण्याचा कुठे संबंधच येत नाही. एवढी मोठी सुरक्षा यंत्रणा असून सुद्धा वारंवार EVMच्या हॅकिंग सिस्टीमवर का बोललं जातं, यामागे नक्की काय कारणे आहेत हेही शोधणं तेवढंच गरजेचं आहे. अनेकदा विरोधकांना आपला पराभव पचवता येत नसल्याने आणि पक्षश्रेष्ठींनी पराभवाची विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देऊ न शकल्यामुळे बिचाऱ्या EVMवर सर्व काही खापर फोडलं जातं. या यंत्रणेचा विश्वास कायम ठेवण्यासाठी अनेकदा निवडणूक आयोगाकडून EVM machine hack करून दाखवण्याचे आवाहन करण्यात येते, पण या आव्हानाला प्रत्युत्तर देण्यासाठी कोणताच राजकीय पक्ष पुढे येत नसल्याने EVM machine आजपर्यंत तरी कुणीही हॅक करून दाखवलेली नाही. त्यामुळे अजून तरी मतदानासाठी EVM मशीनच सुरक्षित यंत्रणा असून तसे वारंवार उच्च न्यायालय व निवडणूक आयोगाकडून सांगण्यात येतं. मात्र स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी एखाद्या यंत्रणेला बदनाम करणं, त्यांच्या कामावर संशय व्यक्त करणं हे कितपत योग्य येते? तुम्हाला काय वाटतं, तुमचं EVM मशीनबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.